बनवतोय. आज आपण या ठिकाणी बनवतोय उंबर हंडी. उंबर हंडी बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम अगोदर इथे मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी एक वाटी शेंगदाणे, पाऊण सॉरी पाव वाटी तीळ मस्त भाजून घ्यायचं खरपूस असं गुलाबी रंग येईपर्यंत. त्यानंतर तव्यावर खोबरं, नंतर कोथिंबीरीच्या काड्या व्यवस्थित भाजून घेतल्या. त्यानंतर भाजलेले पाच ते सहा कांदे छोटे छोटे तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचे हे पण. आता आपण याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या कांद्या पाकळ्या घालणार आहोत. त्यानंतर थोडेसे जिरे, एक दालचिनीचा तुकडा, हे सगळं भाजून घेऊन आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर इथे अर्धी वाटी फुटाणे आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही तर नका टाकू, ऑप्शनल आहे. आता आपण इथे भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे त्यामध्ये तीन ते चार पाकळ्या लसणाच्या टाकून बारीक करून घेतलंय. त्यानंतर आणि बारीक केलेल्या कुटामध्ये आपण <clears throat> खोबऱ्याचा कीट टाकलाय. नंतर भाजून घेतलेला मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला बारीक करून घेतला आहे. आता उंबर तयार करण्यासाठी आपण पीठ मळून घेऊया. इथे एक वाटी बेसन पीठ घेतलंय. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून व्यवस्थित पीठ मळून घेतले आणि त्याला मस्त तेलामध्ये मऊ करून घेऊया. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. इथे सर्व प्रकारचे मसाले घेतले तर मसाले त्या तेलामध्ये गरम तेलामध्ये टाकून बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला मसाला त्यामध्ये टाकला. या मिश्रणाला व्यवस्थित हलवून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण थोडंसं पाणी घालून याला हा मसाला चांगला परतवून घेणार आहोत. मसाला परतवून परतवतोय तोपर्यंत आपण बारीक केलेल्या कुटामध्ये थोडीशी हळद आणि मिरची टाकून मिक्स करून घेतला. मसाल्याने बघा व्यवस्थित मस्त तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालून याच्यामध्ये आता कोथिंबीर, याला याला उकळी उकळी येईपर्यंत आपण इकडे आता उंबर हंडीचे उंबर तयार करून घेऊया. उंबर तयार करण्यासाठी आपण छोट्या पुरी तयार करण्यासाठी जसं उंडा घेतो तसा छोटा उंडा घ्यायचा. मोदक बनवतो त्याप्रमाणे सेम आपल्याला बनवायचं आहे. आपण जे तयार केलेलं सारण आहे ते याच्यामध्ये भरायचं आणि याला मोदकाचा आकार द्यायचा. मोदकाचा आकार याप्रमाणे आपण हे सर्व बनवून घ्यायचे आहेत. उंबर उंबर ज्याप्रमाणे असतं ना त्याप्रमाणे असतं, म्हणून भाजीचं नाव आहे उंबर हंडी. हे बघा, आपण सर्व तयार करून घेतलेले आहे. तिकडे भाजीला पण उकळी आलेली आहे, आपल्या रश्श्याला पण उकळी आलेली आहे. आता या उकळत्या रश्श्यामध्ये आपण हे तयार केलेले उंबर सोडणार आहोत. किती मस्त कलर आलाय बघा भाजीला. उकळत्या भाजीमध्ये आता हे आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे याला मस्त शिजून शिजवून घ्यायचे या उंबरला. कोथिंबीर घातली, शिजवून घेतलं. झाकण ठेवून व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिटं कमी गॅसवर याला शिजू द्यायचं. तर आपण बघूयात उंबर शिजले का नाही. बघा कसे मस्त फुगलेत ना, म्हणजे शिजले असतील. चाकूच्या या चम्मचच्या साहाय्यानं बघायचं शिजलेत की नाही अजून. व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपली भाजी तयार आहे. आपण प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा.